18% नत्र आहे आणि 46% काय आहे? स्फुरद आहे. आता मात्रा कशाची जास्त आहे? स्फुरदाची. आपला स्फुरदाचा डोस काय आहे? 170, बरोबर आहे ना? मग आधी आपण त्याचा विचार करायचा, बरोबर आहे? जेव्हा आपण जास्त क्वांटिटी देऊ त्यावेळेस आपोआप लेस क्वांटिटी पण जाणार आहे. कळतंय का मी काय म्हणते ते? आता स्फुरदाची मात्रा किती आपली? 170. 100 भागिले 46 केले की येणार आहे किती? डीएपीची 2.17च येणार आहे. पण इथं 170ला आपल्याला काय करायचंय? गुणिले करायचं आहे. मगाशी आपण नत्राला केलं होतं, पण इथं नत्र नाही करायचं आहे. इथं आपल्याला 46% स्फुरद आहे डीएपी मध्ये. मग स्फुरदाची मात्रा किती आहे? 170. 170 गुणिले 2.17 करायचं. किती आला डीएपी? 368, बरोबर ना? 368 किलो डीएपी आपल्याला द्यायचा आहे. मग ज्यावेळेस आपण 368 किलो डीएपी देऊ 170 साठी, 170 आपल्याला स्फुरद द्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला 368 किलो डीएपी द्यायचा आहे, पण त्याच्यातनं नत्र पण जाणार आहे, बरोबर आहे ना? आता तिथं कॅल्क्युलेशन केलेलं आहे बघा, तर नत्र किती जात आहे? 100मध्ये 18% नत्र जात आहे, तर 368 मधनं किती जाईल? ते 65 किलो वगैरे जातं. ते आपला डोस किती आहे? 340 आहे. 340 मधनं ते 65 किलो वजा करायचं, राहतं किती? किती डोस राहील? 340 वजा 65 केलं तर 280. मग जो काय राहिलेला 280 किलो नत्र आहे तेवढाच नत्र तुम्हाला युरियातनं द्यायचा आहे. कळतंय का? थोडंसं डोक्यावरनं जाईल, पण काय हरकत नाही, ते एकदा ह्याच्यात कळणार नाही तुम्हाला, पण ते समजून घ्या. काही अडलं तर माझा नंबर मी देतेच आहे, केव्हाही फोन करा. अवघड काहीच नाहीये, खूप सोपं आहे. अशीच मात्रा आपण 10-26-26 त्याच्यातनं आपण काढू शकतो. आता हे सगळं पुस्तकात तुम्हाला गोण्यांमध्ये दिलेलं आहे, तुम्हाला तुमचं डोकं लावायची पण गरज नाही. त्याचं पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये.